नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अनंत सर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. बघा, या हा video specially N M S टॉपरसाठी आहे, जे एन एम एसमध्ये एन एम एस परीक्षेमध्ये बसलेले आहेत, ज्यांनी एन एम एस परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे. बघा, तर एन एम एसमध्ये तुम्हाला number series म्हणजे संख्या मालिका हा चॅप्टर आहे. त्या चॅप्टरवरती तुम्हाला कमीत कमी वीस प्रश्न तरी विचारले जातात. तर वीस प्रश्नांची तयारी कशी करायची हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर बघा, संख्या मालिकावर पहिल्यांदा तर तुम्हाला या पद्धतीने प्रश्न विचारला जातो. एक संख्या मालिका दिली जाते आणि त्याच्यामध्ये प्रश्नार्थक चिन्ह दिले जाते, म्हणजे थोडक्यात गाळलेली एक जागा, रिकामी जागा दिली जाते, ती आपल्याला जागा काय करायची असते, भरायची असते. तर बघा, एकदम शॉर्ट ट्रिकने एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला संख्या मालिका म्हणजेच number series कशी सॉल्व्ह करायची ते सांगणार आहे. इकडे या वेळ न घालवता. तर बघा, इथे सहा आठ नऊ बारा चौदा अठरा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा सव्वीस दिलेला आहे. या नंबर सिरीजमध्ये तुम्हाला एक प्रश्नार्थक चिन्ह दिसत असेल, त्या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती तरी संख्या येते, तीच संख्या आपल्याला सापडायची असते किंवा शोधायची असते. तर बघा, इथे तुम्हाला दोन संख्या मालिका तयार होतात. ही एक संख्या मालिका. आता आपल्याला परीक्षेमध्ये पर्याय देतात, चार पर्याय देतात. चार पर्यायापैकी एक पर्याय आपला बरोबर असतो आणि तीन पर्याय वेगळे असतात. तर मी पर्याय सुद्धा दिले नाही. पर्याय न देता आपल्याला जर ट्रिकने संख्या मालिका किंवा number series सोडवता आली तरच आपल्याला पुढे सोपं जातं आहे, परीक्षेमध्ये एकदम पेपर इझी जाऊ शकतो. तर बघा, इथे तुम्हाला दोन संख्या मालिका दिसत असतील, कोणकोणत्या हो बघा, दोन संख्या मालिका सहा नऊ, पुढे चौदा, पुढे प्रश्नार्थक चिन्ह आणि पुढे हे येणार नाही. बघा, सहा नऊ पुढे चौदा आणि प्रश्नार्थक चिन्ह कॉमा सव्वीस कॉमा सव्वीस. ह्याला सोडवा बरं, मला सांगा सहा आणि नऊ मध्ये कितीचा फरक आहे, तीनचा. नऊ आणि चौदा मध्ये पाचचा. बघा तीन पाच इथे सात घ्या, मग इथे सात म्हणजे चौदा मध्ये जर आपण सात टाकले, सहा मध्ये तीन टाकले नऊ आले, राईट. पुढे नऊ मध्ये पाच टाका चौदा येतील. तसंच चौदा मध्ये सात टाका, सात आठ नऊ दहा अकरा एकवीस येईल बघा तुम्हाला. चौदा सात एकवीस म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्हाला किती भेटणार आहे, एकवीस भेटणार आहे. परत एकवीस मध्ये आता बघा तीन पाच सात नऊ टाका, एकवीस सॉरी एकच मिनिट हा, इथे तीन पाच सात नऊ आणि इथे सॉरी हे येणार नाही हा, हे लक्षात घ्या, हे येणार नाही कारण की एक एक अंक सोडून या, इथे सव्वीस येणार नाही, लक्षात घ्या. इथे बघा सहा आठ सोडून नऊ, पुन्हा बारा सोडून चौदा, अठरा सोडून प्रश्नार्थक चिन्ह आपण घेतलंय आणि प्रश्नार्थक चिन्ह घेतल्यावर सव्वीस सोडून पुढली संख्या येणार आहे. म्हणजे इथे जनरली माझ्या मते तीस कोणती तरी संख्या येईल, आपल्याकडून राहिली का बघू द्या. हा, इथं कोणती संख्या येणार आहे तीस. मग हे प्रश्नार्थक चिन्ह आणि पुढे कोणती येणार आहे संख्या तुम्हाला इथे तीस. म्हणजे एकवीस मध्ये जर नऊ टाकले तर तुम्हाला किती भेटणार आहे, तीस ही संख्या भेटणार आहे. ओके, माझं इथं राहून गेलं लिहायचं. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न दिला जातो. आता बघा मी काय केलं, डबल एकदा सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या. इथं बघा सहा कॉमा आठ कॉमा नऊ कॉमा बारा कॉमा चौदा कॉमा अठरा कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा सव्वीस कॉमा तीस. मी एक ह्याच्यातून एक संख्या मालिका निवडली, कोणती, सहा नऊ. बघा सहा नऊ मध्ये एक अंक सुटायला, लक्षात घ्या, मध्ये एक अंक सुटतोय. चौदा अठरा प्रश्नार्थक चिन्ह सव्वीस सोडून दिलं तीस आलं. ओके, त्या पद्धतीमध्ये एक एक अंक आपण सोडून देत गेलो. मग ही संख्या मालिका भेटली. सहा मध्ये तीन टाकले नऊ झाले, नऊ मध्ये पाच टाकले चौदा झाले, चौदा मध्ये सात टाकले एकवीस झाले, एकवीस मध्ये नऊ टाकले तीस झाले. म्हणजे विषम संख्या आपण काय काय करीत गेलो त्या संख्या मालिकेमध्ये मिसळत गेलो. म्हणजे आपल्याला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती भेटणार आहे, एकवीस ही संख्या भेटणार आहे. पुढे या इथे एक तुम्हाला संख्या मालिका दिली आहे. आता या पद्धतीने याला सोडवायचं नाही तर ह्याला बघा सात दोन्ही चौदा, चौदा त्रिक बेचाळीस. म्हणजे इथे आपल्याला दिल्याबरोबरच समजतं की ह्याला सोडवायचंय कसं. तर बघा इथे सात गुणवले दोन करा, सात दोन्ही चौदा येईल. परत चौदा गुणवले तीन करा, चौदा त्रिक बेचाळीस येते. परत बेचाळीस गुणवले चार करा, चार दोन्ही आठ आणि चार चौक सोळा, म्हणजे एकशे अडुसष्ट. म्हणजे पुढली संख्या तुम्हाला मिळत गेली. सात भेटले, चौदा भेटले, बेचाळीस भेटले, एकशे अडुसष्ट सुद्धा भेटले. आता दोन तीन चार, आता पाच ने एकशे अडुसष्ट गुणवले पाच करा, पंचाट चाळीस, पंचाट चाळीस, हाताले चार, सहा पंचतीस आणि चार चौतीस, हाताले तीन, पाच एक पाच, पाच आणि तीन आठ, आठशे चाळीस भेटले. परत आठशे चाळीस गुणवले सहा करा, सहा सहा गुणवले झिरो झिरो, साईन चौक चोवीसला चार, हातचाले दोन, सव्वा आठ अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास. ओके, म्हणजे पाच हजार चाळीस उत्तर भेटणार आहे तुम्हाला इथं. किती, पाच हजार चाळीस. मग प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्ही काय लिहिणार, पाच हजार चाळीस. या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रश्न आपल्याला या व्हिडिओमध्ये सोडवायचे आहेत. तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट याचं काढून घेऊ शकता. आपण भरपूर प्रश्न घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आता पुढल्या प्रश्नाकडे आपण वळू. प्रश्न काय दिला बघू आपण थर्ड नंबरचा. ओके, या पद्धतीने शंभर टक्के तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का तुम्हाला प्रश्न विचारला जातो. कशावरती, नंबर सिरीजवरती. बघा थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे आपल्या पुढे. बघा मी लिहून घेतलेले क्वेश्चन तुमच्या पुढे सुद्धा लिहून दाखवतो. दोन चार सहा आठ अठरा, दोन चार सहा पुढे आठ, माझ्यासोबत प्रश्न तुम्ही लिहून घेऊ शकता, अठरा, सोळा, पुढे चोपन्न, बत्तीस, चोपन्न कॉमा बत्तीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह, चोपन्न कॉमा बत्तीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता इथे बघा, इथे दोन संख्या मालिका आपण निवडून घेऊ साईडला, कोणकोणत्या, दोन, सहा, अठरा, चोपन्न आणि प्रश्नार्थक चिन्ह. मग घ्या, पहिली संख्या मालिका आहे दोन, सहा, अठरा, चोपन्न आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता इथे बघा, आपण सिंपली इथे जर केलं आपण दोन गुणवले तीन केलं, बेत्रिक सहा, पुन्हा सहा गुणवले तीन केलं, सायंत्रिक अठरा, पुन्हा अठरा गुणवले तीन केलं चोपन्न, चोपन्न गुणवले तीन किती येतात आता बघा, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्हाला कोणती संख्या येईल नीट लक्ष द्या, चार त्रिक बारा, हातचाला एक, पाच त्रिक पंधरा, एक सोळा, एकशे बासष्ट. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्हाला कोणती संख्या भेटायली एकशे बासष्ट. तुम्ही या पद्धतीने सर्व करू शकता. आणि पुढे बघा, हे राहिलेले इथं चार गुणवले दोन आठ, पुन्हा आठ गुणवले दोन सोळा, सोळा गुणवले दोन बत्तीस. इथे दोनचा दोनने गुणावं लागायले आणि खाल्ल्या संख्या मालिकाला म्हणजे दोन संख्या मालिका, पहिली जी संख्या मालिका आपल्याला प्रश्नामध्ये दिली त्याच्यामध्ये दोन संख्या मालिका तयार होतात, एक मी खाली घेतली आणि तिथंच राहू तुम्हाला इथंच समजून सांगितले. बघा, दोन गुणवले तीन सहा, सायंत्रिक अठरा, अठरा त्रिक चोपन्न, चोपन्न त्रिक एकशे बासष्ट. ओके, तुम्हाला किती भेटणार उत्तर एकशे बासष्ट. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, एकदम सोपी पद्धत आहे बघा. याचं एकदा ते दोनदा तुम्ही ट्राय करू शकता, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. ओके, जरी एकदा काही समजलं तर व्हिडिओ तुम्ही थोडंसं रिमाइंड करा, म्हणजे थोडंसं पाठीमागे या बॅकला आणि डबल व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. पुढल्या प्रश्नाकडे या प्रश्न क्रमांक चारकडे बघा, प्रश्न क्रमांक चार काय दिला आपल्याला, नीट व्यवस्थित लक्ष द्या, माझ्यासोबत प्रश्न लिहिण्याचा सुद्धा प्रयत्न करा. वीस कॉमा सॉरी सहा कॉमा वीस कॉमा छत्तीस, बघा सहा कॉमा वीस कॉमा छत्तीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा सहासष्ट कॉमा सहासष्ट ऐंशी ऐंशी शहाण्णव. ओके, आता इथे बघा लक्षात घ्या, इथे तुम्हाला सहा दिले. आता सहा वीस छत्तीस प्रश्नार्थक चिन्ह सहासष्ट ऐंशी शहाण्णव. आता याला कसं सोडवायचं, जरा प्रश्न अवघड दिसतो बघा, हा बघितला बघितला अवघड दिसतो, पण जर सहामध्ये आपण जर चौदा मिसळले तर आपल्याला सहा चार दहा म्हणजे इथं वीस भेटेल बघा. सहा आणि चौदा केला आपण म्हणजे सहामध्ये मी किती टाकले, चौदा टाकले, वीस केलं. आता छत्तीस आणण्यासाठी काय करावं लागेल, मग वीसमध्ये सोळा टाकतो मी. वीसमध्ये जर सोळा टाकले तर छत्तीस येईल. परत छत्तीसमध्ये मी काय करणार माहिती का, चौदाच टाकणार. सहा चार दहा, हातचाला एक, तीन आणि चार एक पाच, पन्नास, म्हणजे इथं पन्नास येणार आहे. पुढे बघा अजून पन्नास अधिक सोळाच करा म्हणजे तुम्हाला येईल सहासष्ट उत्तर. पन्नास आणि सहा, पन्नास आणि सोळा किती, सहासष्ट. परत आपल्याला ऐंशी आणायचे, मग सहासष्टमध्ये किती टाकतात तुम्ही, चौदा. सहा आणि चार दहा, हातचाला एक, सहा आणि एक सात आणि हातचा एक आठ. परत ऐंशीमध्ये आता बघा चौदा सोळा चौदा सोळा चौदा सोळा, ऐंशीमध्ये सोळा टाका, बरोबर येईल तुम्हाला शहाण्णव उत्तर. ओके, म्हणजे तुम्हाला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय भेटणार आहे, पन्नास ही संख्या भेटणार आहे या ट्रिकने केलं तर तुम्ही. ओके, ही ट्रिक सगळ्यात सोपी आहे, तुम्ही नक्कीच याचा वापर परीक्षेमध्ये करू शकता. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घेत असाल तर व्हिडिओ थांबवून सुद्धा तुम्ही लिहून घेऊ शकता. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक पाच कडे. एकदम सोपे प्रश्न आहे, फक्त लिहून घ्या आणि समजून घ्यायला विसरू नका. ओके, बघा पाच नंबरचा प्रश्न आहे. पाच नंबरचा प्रश्न तुम्ही कसा सोडवताल तर एकोणपन्नास, एकदम सोपा प्रश्न आहे, दोनशे सोळा पंचवीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा नऊ कॉमा आठ कॉमा एक. आता इथं बघा सिंपल आहे, आपल्याला कसे सोडवायचे तर सिंपल पद्धत सांगतो तुम्हाला. एकोणपन्नास दोनशे सोळा पंचवीस प्रश्नार्थक चिन्ह नऊ कॉमा आठ कॉमा एक, याला सोडवायचं कसं बघा. इथे काय दिलंय, एकोणपन्नास म्हणजे सातचा वर्ग आहे एकोणपन्नास, पुढे सहाचा घन आहे बघा हा सहाचा घन दोनशे सोळा, परत पाचचा वर्ग पंचवीस, परत बघा आता इकडे लक्ष द्या, इथे सातचा वर्ग एकोणपन्नास, वर्ग घन वर्ग घन, मग इथे चारचा घन घन करावा लागेल, सात सहा पाच आणि ते चारचा घन किती येणार आहे, चारचा घन चौसष्ट, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती भेटणार तुम्हाला, चौसष्ट ही संख्या भेटणार. पुढे बघा सात सहा पाच चार तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग नऊ आलेला आहे. पुढे दोनचा घन करा, दोनचा घन आठ आणि एकचा वर्ग एकच. ओके, म्हणजे वर्ग घन वर्ग घन वर्ग घन वर्ग घन असं निघत आपल्याला इथं स्ट्रेंथ भेटली या एक आपल्याला ट्रिक भेटली की आपल्याला कशा पद्धतीने हे प्रश्न सॉल्व्ह करायचे. तुम्ही अशा पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह करू शकता. कोणताही प्रश्न येऊ द्या, अशा ट्रिक वापरून पहा, तुम्हाला नक्कीच प्रश्न सॉल्व्ह करायला मदत होईल. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सहा कडे. काय दिलाय बघू आपण प्रश्न क्रमांक सहा. आपण लवकरच बुद्धिमत्ताचे सुद्धा लाईव्ह क्लास सुद्धा सुरू करणार आहोत. विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित, बुद्धिमत्ताचे सर्व क्लास आपण लाईव्ह क्लास सुद्धा सुरू करणार आहोत. प्रश्न क्रमांक सहा काय दिला बघा, लिहून घ्या माझ्यासोबतच.
प्रश्न क्रमांक सहा, चार कॉमा बघा चार कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा पाच, चार कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा पाच कॉमा चोवीस कॉमा चोवीस कॉमा सहा, बघा लिहून घ्या माझ्यासोबतच, चोवीस कॉमा सहा कॉमा पस्तीस कॉमा सात, पस्तीस कॉमा सात कॉमा अठ्ठेचाळीस. ओके, या पद्धतीने एक तुम्हाला संख्या मालिका दिली, लक्षात घ्या. चार कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा पाच कॉमा चोवीस कॉमा सहा कॉमा पस्तीस कॉमा सात कॉमा अठ्ठेचाळीस. इथं बघा एक सिंपल एक लॉजिक आहे, इथे चार पाच सहा सात, ओके, ही एक संख्या मालिका आहे आणि दुसरी संख्या मालिका प्रश्नार्थक चिन्ह चोवीस पस्तीस आणि अठ्ठेचाळीस. ओके, चार प्रश्नार्थक चिन्ह कॉमा चोवीस कॉमा पस्तीस कॉमा अठ्ठेचाळीस. आता बघा इथे हा इथे बघा चोवीस कॉमा पस्तीस आहे, याच्यामध्ये कितीचा फरक आहे आणि याच्यामध्ये कितीचा फरक आहे. आता समजा आपण जर चोवीस मध्ये आपल्याला किती टाकावं लागतील पस्तीस व्हायला, बघा चोवीस अधिक अकरा करूया का, अकरा केले मी, चार एक पाच, दोन एक तीन पस्तीस, म्हणजे इथं अकराचा फरक आला. पुढे बघा चोवीस मध्ये जर अकरा टाकले किती येईल पस्तीस, पस्तीस मध्ये जर मी तेरा टाकले किती टाकले तेरा, पाच आणि तीन आठ, तीन आणि एक चार, परत इथे किती टाकावं लागतील बघा, म्हणजे अशी कोणती संख्या आहे की त्याच्यामध्ये चो बघा समजा उदाहरणार्थ मी जर नऊ टाकले इथं, कारण की इथं नऊ दहा अकरा, हां एक अंक सोडून अकरा आले अकरा, परत बारा सोडून तेरा आलं म्हणजे इथं नऊ, म्हणजे चोवीस मधून जर आपण नऊ वजा केले तर आपल्याला इथली संख्या भेटेल बघा, कुठली प्रश्नार्थक चिन्हातून, मग चोवीस मधून जर आपण नऊ वजा केले तर आपल्याला चौदा मधून नऊ गेले नऊ, दहा अकरा बारा तेरा चौदा पाच राहिले आणि एक पंधरा, म्हणजे इथे किती संख्या झाली तुम्हाला पंधरा. जसं की बघा पंधरामध्ये नऊ टाकले आपण तर आपल्याला कुठे भेटणार आहे चोवीस ही संख्या भेटणार आहे, चोवीसमध्ये अकरा टाकले पस्तीस ही संख्या भेटणार आहे, पस्तीसमध्ये तेरा टाकले अठ्ठेचाळीस ही संख्या भेटणार आहे. ओके, नऊ अकरा तेराचा फरक आहे, इथे चार पाच सहा सात ॲज आपल्याला दिलेला आहे, दोन संख्या मालिका इथं तयार होतात. आता पुढल्या प्रश्नाकडे या प्रश्न क्रमांक सात कडे व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रश्न क्रमांक आपल्याला सात काय दिलाय ते पाहायचं आहे, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक सात number series. ओके, प्रश्न क्रमांक सात बघा काय दिलाय, एकदम सोपा आहे आणि एकदम सिंपल सुद्धा आहे. तर प्रश्न क्रमांक सात दिलाय झिरो कॉमा तीन कॉमा प्रश्नार्थक चिन्ह, झिरो कॉमा तीन कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा पंधरा चोवीस पस्तीस अठ्ठेचाळीस, पंधरा चोवीस, पस्तीस आणि अठ्ठेचाळीस. ओके, बघा आता याला सोडवताना कसं सिंपल आहे, सिंपल लॉजिक लावा. झिरो अधिक तीन करा, तुम्हाला किती भेटेल, तीनच भेटेल. परत तीन अधिक पाच करा, तीन आणि पाच येतील आठ, तीन आणि पाच किती आठ, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्हाला किती भेटणार आहे, आठ ही संख्या भेटणार आहे. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या भेटणार आहे, आठ ही संख्या. परत आठ अधिक सात करा, आठ आणि सात पंधरा ही संख्या भेटली तुम्हाला. पुढे पंधरा अधिक नऊ करा, तुम्हाला चोवीस ही संख्या भेटेल. पुढे चोवीस अधिक अकरा करा, तुम्हाला पस्तीस ही संख्या भेटेल. आणि पस्तीस अधिक तेरा करा, तुम्हाला अठ्ठेचाळीस ही संख्या भेटणार आहे. म्हणजे समसंख्या काय करायची त्याच्यात मिळवत जायच्यात, म्हणजे ॲड करत जायच्यात. काय करायचं आता, ॲड करत जायचं, म्हणजे तुम्हाला उत्तर भेटले आठ. ओके, या पद्धतीने याचा स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओ थांबवून सुद्धा तुम्ही लिहून घेऊ शकता. बघा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचं. पण अजून पण व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. या पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक आठकडे. सर्व प्रश्न तुम्ही वहीमध्ये उतरून घ्या, जेणेकरून की तुम्हाला परीक्षेच्या टायमापर्यंत तुम्ही याचा अभ्यास चांगल्या रीतीने करू शकाल. तर बघा पुढला प्रश्न दिला आहे दोन कॉमा तीस कॉमा सहा कॉमा वीस, दोन कॉमा तीस कॉमा सहा कॉमा वीस कॉमा बारा कॉमा बारा कॉमा बारा कॉमा बारा कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. ओके, आता इथं दोन संख्या मालिका तयार होतात, दोन सहा बारा आणि प्रश्नार्थक चिन्ह. मी जी सं ज्या संख्या मालिकेमध्ये प्रश्नार्थक चिन्ह आहे का तीच खाली उतरून घेतो, दोन सहा बारा आणि प्रश्नार्थक चिन्ह. इथं बघा दोन गुणवले तीन करा, बेत्रिक सहा, परत सहा गुणवले सहा करा, सहा दोन्ही बारा, आपलं सॉरी नाही एकच मिनिट, ह्याच्यामध्ये ॲड करू आपण, दोनमध्ये चार टाका सहा होतील, सहामध्ये सहा टाका बारा होतील, बारामध्ये आठ टाका, चार सहा आठ, बारा आणि आठ किती हो वीस, बारा आणि आठ वीस. इथे बघा म्हणजे इथं चारमध्ये दोन टाकले सहा, सहामध्ये दोन टाकले आठ, या पद्धतीने फरक येतो. दोनमध्ये चार टाका सहा झाले, सहामध्ये सहा टाका बारा झाले, बारामध्ये आठ टाका वीस झाले. पुन्हा चार सहा आठमध्ये दोनचा फरक आहे, चारमध्ये दोन टाकले सहा झाले, सहामध्ये दोन टाकले आठ झाले, या पद्धतीने फरक वाढत येतो. पुढे या नऊ नंबरच्या क्वेश्चनकडे. आपण सर्व क्वेश्चन दहाच घेणार आहोत, लक्षात असू द्या, सर्व दहा क्वेश्चन आपल्याला घ्यायचे आहेत. तर बघा दहा ते अकरा क्वेश्चन आहे. पुढला क्वेश्चन आहे नऊ नंबरचा. बघा पुढला क्वेश्चन आहे नऊ नंबरचा, एक कॉमा पाच कॉमा अकरा कॉमा एकोणीस कॉमा एकोणतीस कॉमा एकोणतीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा पंचावन्न एकोणतीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा पंचावन्न कॉमा एकाहत्तर कॉमा एकाहत्तर. बघा आता इथे बघा सिंपल इथे एक लॉजिक लागतं बघा. एक मध्ये जर चार टाकले पाच होतात, एक मध्ये किती टाकले चार तर पाच होतात. पाच मध्ये जर मी सहा मिसळले तर किती होतात अकरा. म्हणजे थोडक्यात बघा एक एक अधिक चार केले आपण तर पाच आले. पुढे पाच अधिक सहा केले तर अकरा आले. पुढे अकरा अधिक आठ करा एकोणीस आले. पुढे एकोणीस अधिक दहा करा म्हणजे विषम संख्या ॲड करत जायचं, विषम संख्या काय करायचं ॲड, एकोणतीस आले. पुढे एकोणतीस अधिक बारा करा नऊ, दहा अकरा, दोन एक तीन एक एकतीस, म्हणजे इथे किती येणार आहे तुम्हाला एकतीस ही संख्या येणार आहे. पुढे बघा अजून एकतीस अधिक चौदा करा चार एक पाच, तीन एक चार पंचेचाळीस, सॉरी चार एक मिनिट एकच मिनिट, नऊ दहा अकरा चार एक दोन तीन चार, इथं एक्केचाळीस होता, लक्षात घ्या इथे किती होतं एक्केचाळीस, म्हणजे इथं चार येणार आहे तुम्हाला. चार आलं तर चौदा मिसळा चार आणि एक पाच आणि चार आणि एक पाच पंचावन्न. तसंच आपण पुढे करू शकतो पंचावन्न अधिक सोळा, सहा पाच अकरा, हातचाला एक, पाच आणि एक सहा आणि एक सात, एकाहत्तर. ओके, या पद्धतीने म्हणजे प्रश्नार्थ चिन्हाच्या जागी तुम्हाला किती भेटणार आहे एक्केचाळीस ही संख्या मिळणार आहे. आता क्वेश्चन नंबर दहा कडे या. क्वेश्चन नंबर दहा काय दिला आहे बघू आपण. बघा क्वेश्चन नंबर दहा काय दिलेला आहे आमच्या, आणि आपल्या लाईव्ह क्लासला सुद्धा सर्वजण जॉईन होत जा. बघा क्वेश्चन नंबर दहा कडे या. क्वेश्चन नंबर दहा काय दिला आहे पाहू आपण. बघा क्वेश्चन नंबर दहा आहे एक कॉमा झिरो कॉमा तीन कॉमा दोन, एक कॉमा झिरो कॉमा तीन कॉमा दोन कॉमा पाच कॉमा सहा पाच कॉमा सहा कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा बारा कॉमा बारा कॉमा नऊ कॉमा वीस. ओके बघा जी एक कॉमा झिरो कॉमा तीन कॉमा दोन कॉमा पाच कॉमा सहा कॉमा प्रश्नार्थक चिन्ह बारा कॉमा नऊ कॉमा वीस. ओके, हा प्रश्न तुम्हाला होमवर्कला घ्यायचा आहे. हा प्रश्न काय करायचा तुम्हाला होमवर्कला एक घ्यायचा आहे. मी पुढला प्रश्न देतो तुमच्यासाठी. बघा तर पस्तीस पस्तीस कॉमा चोवीस. ओके, लास्ट प्रश्न आहे आपला पंधरा कॉमा आठ कॉमा प्रश्नार्थक चिन्ह आठ कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा झिरो कॉमा वजा एक. ओके, आता नीट लक्ष द्या. इथं बघा, तुम्हाला इकडून इकडे यायचं आहे, हा इकडून इकडे यायचं म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाकडे यायचं आहे. बघा वजा एक मध्ये जर आपण अधिक एक केला तर झिरो ही संख्या भेटेल तुम्हाला. परत झिरोमध्ये बघा, झिरोमध्ये जर मी तीन मिसळले तर तुम्हाला तीनच येणार आहे. कुठली? इथं पहिली संख्या, इथे किती येणार आहे तुम्हाला? तीनच. पुढे तीनमध्ये जर मी पाच टाकले, कारण की विषम संख्या गेली, एक तीन पाच सात नऊ विषम संख्या, पाच आणि तीन तुम्हाला आठ भेटेल. पुढे आठ अधिक सात करा बरोबर पंधरा भेटेल. पुढं आठ भेटलं पंधरा भेटेल. पुढं पुढं तसंच पंधरा अधिक नऊ करा, पंधरा नऊ चोवीस भेटेल तुम्हाला. पुढे चोवीस अधिक अकरा करा, तुम्हाला चार आणि एक पाच, दोन आणि एक तीन पस्तीस भेटेल. ओके, या पद्धतीने तुम्ही या पद्धतीने हे संख्या मालिका सोडवू शकता. बघा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी सर्वांचं मनापासून मी आभारी आहे. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा जे एन एम एस जे एन एम एसमध्ये बसलेले मुलं आहेत, ज्यांनी एन एम एसचा फॉर्म भरलेला आहे वर्ग आठवीमध्ये, त्यांना तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. लाईव्ह क्लासला आपला जॉईन व्हायला विसरू नका. भेटूया असंच ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.